जन्म मृत्यू नोंद रजिस्टरमध्ये बोगस, बेकायदा, चुकीच्या नोंदी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी rahuri येथील भीम आर्मी स्टुडंट फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे यांनी आज दिनांक दहा जून रोजी rahuri panchayat samiti कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. त्यांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, rahuri तालुक्यातील पिंपरी अवघड ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामपंचायत जन्म मृत्यू नोंद रजिस्टरमध्ये काही कथित लोकांचे सांगण्यावरून खोटे अर्ज व प्रतिज्ञापत्र सादर करून कोपरखैरणे नवी मुंबई येथे दिनांक सात जुलै दोन हजार पाच रोजी मयत झालेल्या भानुदास रखमाजी धस या मयत इसमाची त्याच्या नावावरील जंगम माल मालमत्ता संपत्ती गिळंकृत करण्यासाठी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी मयताची खोटी नोंद घेण्यात आली. एका मयताची डबल नोंद घेऊन जाणीवपूर्वक आर्थिक हितसंबंध साधून मोठ्या प्रमाणात पैसा घेऊन सदरचा गुन्हा केल्याचा दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी मयत व्यक्ती जिवंत दाखवून त्याच्या नावाचा खोटा डुप्लिकेट माणूस दाखवून सब रजिस्टर कार्यालयातील अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन दिशाभूल करून खोटे खरेदी दस्त केल्याची माहिती समजली असून गुन्हा लपविण्यासाठी खोटे नाटे मृत्यू रजिस्ट्रारला ग्रामपंचायत कार्यालयाकडून नोंद घेण्यात आली आहे. तसेच दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी ही मृत्यूची नोंद कोणी व कशाच्या आधारे केली त्यांची संपूर्ण कागदपत्रे तसेच मासिक मीटिंग ठराव, मृत्यूची छायांकित प्रत तात्काळ मिळावी व संबंधित ग्रामसेवक यांच्यावर चुकीच्या पद्धतीने तब्बल बारा वर्षानंतर त्यांना काहीही अधिकार नसताना मृत्यूची नोंद केली. ज्या व्यक्तीचा पिंपरी अवघड येथे मृत्यू झालाच नाही त्याची नोंद संबंधित अधिकारी यांनी केलीच कशी, याची सखोल चौकशी व्हावी व तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. सदर घटनेमुळे शासकीय यंत्रणा बदनाम झाली असून नागरिकांमध्ये सरकारी अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कामकाजाबाबत संशयाचे वातावरण निर्माण झाल्याने या प्रक्रियेतील दोषी अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी दीपक साळवे यांनी आज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस पासून rahuri येथील तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या प्रसंगी भीम आर्मी स्टुडंट फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे यांना पाठिंबा देण्यासाठी प्रवीण लोखंडे, पिंटू नाना साळवे, सुनील चांदणे, किरण साळवे, योगेश पवार, दादू साळवे, संदीप भांबळ, सचिन साळवे, दत्तात्रय जोगदंड, नवीन साळवे, रोहिदास ससाने, एकनाथ ससाने, यमुना भालेराव आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचा निर्णय दीपक साळवे यांनी घेतला.
ग्रामपंचायत स्तरावर जन्ममृत्यू नोंदीच्या ज्या खोट्या नोंदी होत आहेत त्यांच्यावर कडक व त्वरित कारवाई व्हावी यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे आज. तरी या खोट्या नोंदी ग्रामसेवक व ग्रामपंचायतीचे जे संबंधित अधिकारी आहेत यांनी या खोट्या नोंदी करून काही लोकांच्या संपत्ती गिळंकृत केलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी व पिंपऱ्या वड या गाव ग्रामपंचायतीमध्ये जे दोन हजार पाचला मृत झालेले व्यक्ती आहे, त्याला दोन हजार बाराला मृत दाखवले आणि त्यांची दोन हजार अकरालाच त्यांची संपत्ती गिळंकृत केलेली, तरी संबंधित अधिकाऱ्यावर व ग्रामसेवकावर त्वरित कारवाई व्हावी यासाठी हे उपोषण सुरू आहे.
आज या ठिकाणी भीम आर्मी स्टुडंटचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे panchayat samiti कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. या ठिकाणी मी पिंटू नाना साळवे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देतो का rahuri तालुक्यातील पिंपरी अवघड येथे जे बोगस मयत दाखवून जमिनीचे खरेदीचे घोटाळे जे चालू आहे, त्यांच्यावर त्वरित कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे आमरण उपोषणाला बसले. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, नाहीतर अन्यथा याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. जोवर यांना न्याय भेटत नाही तोवर आंदोलन सुरूच राहणार.
प्रतिनिधी आर आर जाधव, rahuri.